Inner Wheel Club of Dhule Cross Road आणि कुलस्वामिनी महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या संयुक्त विद्यमाने महिलांनी सुदृढ जीवन जगण्याची सूत्रे या विषयावर व्याख्यान झाले. जिल्हा रुग्णालयाच्या वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गीतांजली रवींद्र सोनवणे यांनी व्याख्यानातून मार्गदर्शन केले. या प्रसंगी डॉक्टर गीतांजली सोनवणे म्हणाल्या, ज्येष्ठ महिलांनी आपल्या आरोग्याची निगा कशी राखावी, कोणकोणत्या नियमित तपासण्या आवश्यक आहेत, संतुलित आहार विहाराचे महत्त्व तसेच सांधेदुखी कमी करण्यासाठी उपयुक्त व्यायाम प्रकार याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी मनीषा पाटकर, सुनंदा पाताडे, मंगला खानकरी, प्रतिभा शिरुडे, सुधा साडी, सुमन पिंगळे उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी क्लबच्या अध्यक्षा अरुणा शिरोडे, खजिनदार शीतल शेंडे, सचिव रेखा बारी, ऐश्वर्या सोनवणे, शोभा बोरुडे, चित्रा चितोडकर, वैशाली वाणी आणि कमल कोटावदे यांनी परिश्रम घेतले. प्रतिभा शिरोळे यांनी अल्पोपहाराचे वाटप केले. कार्यक्रमात डॉक्टर गीतांजली सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा बारी यांनी केले.